नमस्कार मंडळी, Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लोणी स्पंज डोसा. हा डोसा अगदी जाळीदार, एकदम सॉफ्ट आणि एकदम लुसलुशीत होतो. परंतु हा डोसा बनवण्यासाठी लागणारं बॅटर कसं बनवायचं, त्याचं परफेक्ट प्रमाण कसं असावं, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तसेच महत्त्वाचं म्हणजे हा डोसा बनवताना 2 इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत. एक म्हणजे रेशनचा तांदूळ आणि दुसरं म्हणजे उडीद डाळ. परंतु त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असलं पाहिजे, तर आपलं पीठ अगदी परफेक्ट असं फर्मेंटेड होतं. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ अगदी परफेक्ट असं फर्मेंटेड झालेलं आहे किंवा एकदम व्यवस्थित असं आंबवलं गेलेलं आहे. तर आता आपला यापासून डोसासुद्धा स्पंज होतो. तसेच तुम्ही जर इडली बनवणार असाल तर इडलीसुद्धा एकदम सॉफ्ट होते. तसेच यापासून तुम्ही masala डोसासुद्धा बनवू शकता. परंतु इथे फक्त आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करावी लागते. तर हे बॅटर बनवण्यासाठी आपण इथे 3 वाट्या रेशनचा तांदूळ घेणार आहोत आणि अगदी त्याच वाटीने आपण इथे 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहोत. तर मी इथे डाळ आणि तांदूळ एकत्रित भिजवणार आहे. त्या अगोदर आपण त्याला असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि साधारणतः 3 वेळा आपण याला पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण इथे आपण रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, तर त्यामुळे साधारणतः मी ते त्याला 3 वेळा धुवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी त्याला असं चोळून अगदी व्यवस्थितपणे असं धुवून घेत आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी जरा जास्त प्रमाणामध्येच घालायचं आहे, कारण आपली डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थितपणे भिजले जातील. पाणी घातल्यानंतर आपण याला साधारणतः 7 ते 8 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे आपले तांदूळ आणि डाळ अगदी व्यवस्थित भिजतील. तुम्ही इथे बघू शकता 7 ते 8 तासानंतर डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत.
त्यानंतर आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर आपण मिक्सरमध्ये बारीक करत असताना सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसं बारीक केल्यानंतर अगदी 2 ते 3 चमचे साधारणतः आपण परत त्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि अगदी व्यवस्थित अशी फाईन अशी आपण त्याची पेस्ट किंवा एकदम बारीक असं दळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे थोडं पाणी घालू शकता आणि तुम्ही इथे बघू शकता हे झाले आपले पीठ बारीक करून तयार. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व डाळ आणि तांदूळ आपण बारीक करून घ्यायचे आहेत आणि त्याला आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी त्याला अगदी व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेत आहे, कारण आपलं पीठ हे अगदी व्यवस्थितपणे आंबवलं गेलं पाहिजे किंवा परफेक्ट असं फर्मेंटेड झालं पाहिजे. त्यासाठी त्याला अगदी व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणतः 16 ते 17 तासासाठी आपण त्याला असं झाकून ठेवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता 16 ते 17 तासानंतर आपलं पीठ अगदी व्यवस्थित असं आंबवलं गेलेलं आहे किंवा अगदी परफेक्ट असं फर्मेंटेड झालेलं आहे. तर बघू शकता, आहा हा. तर आपण आता याचा स्पंज डोसा बनवणार आहोत. तसेच तुम्ही याची इडलीसुद्धा बनवू शकता किंवा मसाला डोसासुद्धा तुम्ही या पिठापासून बनवू शकता. तर आपण आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेऊयात. आणि आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं यामध्ये आपण साधारणतः 2 ते 3 चमचे आपण इथे थोडं पाणी घालूयात आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता ही आपली परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे की त्यामुळे आपला डोसा एकदम स्पॉन्जी बनतो. तर आता आपण इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. जेव्हा आपण बॅटर तव्यावर घालत असतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. बॅटर घातल्यानंतर काही सेकंदासाठी गॅसची फ्लेम हाय करायची आहे, त्यामुळे डोशाला अगदी छान अशी जाळी सुटण्यास सुरुवात होते. तर तुम्ही इथे बघू शकता मी गॅसची फ्लेम थोडीशी हाय केलेली आहे. त्यानंतर आपल्या डोशाला जाळी सुटण्यास सुरुवात झालेली आहे.
जर आपल्या डोश्याला छान अशी जाळी सुटली तर आपण जेव्हा तूप किंवा लोणीवरून लावणार असतो तर ते अगदी व्यवस्थितपणे त्यामध्ये मुरलं जातं, त्यामुळे डोसा आपल्याला खायला अगदी स्वादिष्ट लागतो. तर इथे आपण त्याला एक पलटी मारून घेऊयात. इथे मी घरातील साजूक तूप वापरणार आहे. तुम्ही हवं असेल तर इथे लोणीसुद्धा वरून त्याला लावू शकता. पण आपण आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि थोडंसं वरून तूप लावून डोसा दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी त्याला असं पलटी मारून व्यवस्थित शेकून घेतलेला आहे आणि हा आपला एकदम मऊसूत स्पॉन्जी आणि लुसलुशीत असा डोसा तयार झालेला आहे. त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचे राहिलेले जे डोसे आहेत ते आपण बनवूयात. जर हा डोसा तुम्ही बटाट्याची भाजी किंवा खोबऱ्याची चटणी तसेच सांबार याबरोबर खाऊ शकता. या अगोदर सुद्धा मी बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी याची रेसिपी शेअर केलेली आहे. जर ती तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. तर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी तसेच अगदी सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.